नमस्कार मंडळी, तर सर्वांना शुभ पावसाळा. <laughs> तर आता सध्या पावसाचा सीझन नसला तरी सुद्धा पाऊस ऑलरेडी मे महिन्यापासूनच सुरू झालेला आहे. त्यामुळे इथे ठाण्यामध्ये सुद्धा म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पाऊस हा सुरू झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि जास्वंदाला सुद्धा माझ्या सुंदर अशी ही दोन फुलं येतात आणि ह्या दोन फांदीलाच येतात. एक आतमधल्या साईडने असं खिडकीच्या येतं आणि एक बाहेरच्या साईडने येतं. आणि हा असा मुसळधार पाऊस होता. आणि आजचा व्लॉग आहे ना, कोणतीही पूजेची माहिती नाही आहे, एक हलका फुलका व्लॉग आहे. जसं तुम्ही सगळ्याजणी घरामध्ये काम करता तसाच माझा सुद्धा हा छोटासा व्लॉग आहे. तर माझं सुद्धा डेली रुटीनमध्ये मी काय काय करत असते, छोट्या मोठ्या गोष्टी, त्याच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला, तर हा आहे आता दुपार होत आलेली आहे. माझा लंच झाला नव्हता, पण हा सकाळी एवढा पाऊस पडत होता त्याच्यामुळे मी कपडे वाळत घातले नव्हते. मी थोडा वेळ थांबले होते की थोडंसं ऊन येईल आणि पाऊस थांबल्यानंतर मी मशीनमधले कपडे वाळत घालायला घेतले. मी बाहेर जाऊन आले होते, पण मी चेंज मुद्दामून केलं नव्हते कपडे, कारण की मला ना ह्याच्यानंतर भांडी पण घासून घ्यायची होती. तर मी विचार केला की कपडे ओले होणारच आहेत तर हेच होऊन जाऊ देत, मग पुन्हा मग आपल्याला वेगळे कपडे घालायला नको. मग ह्याच्यावरच मी माझं सगळं काम करत होते. तर कपडे वाळत घालून घेतले. तर थोडे मी खिडकीच्या बाहेर म्हणजे जे रॉड आहेत माझे ते फ्लेक्झिबल आहेत, म्हणजे त्याला वर खाली आपण करू शकतो, तर तसे आहेत ते. त्याच्यामुळे त्याच्यावर मी मोठे कपडे वाळत घातले आणि छोटे कपडे हे स्टँडवरती मी वाळत घालते, कारण की मग मोठा पंखा लावला ना आपण की मस्त ते वाळून जातात. नाहीतर कपड्यांना ना म्हणजे आणि घरामध्ये पण पावसामध्ये ना एक वेगळाच असा कुबट वास येतो आणि खरंच उशांना वगैरे पण येतो. तर किती वेळा मी कवर्स वगैरे पावसाळ्यामध्ये बदलते ना, पण तो वास काही ऊन आल्याशिवाय जात नाही. असो, सिंपल असा व्लॉग मी सगळ्या स्त्रियांसाठी केलेला आहे. तर ही सगळी कामं आहेत ना, छोटी कामं असतात आणि तरीसुद्धा ह्याचा इम्पॅक्ट आहे ना आपल्या लाईफवरती खूप मोठा असतो. म्हणजे ज्या घरी स्त्री असतात त्यांना असं वाटतं की आपण काय मोठंसं करतो, पण तुम्हीच विचार करा, आपण रोज कपडे घालतो, रोज नवीन स्वच्छ धुतलेले कपडे घालतो आणि तेच आपण नाही धुतले तर काय होईल, किंवा आपण भांडी स्वच्छ करून नाही ठेवली तर काय होईल, आपण खरकट्या भांड्यांमध्ये तर जेवू शकत नाही. तर हे सगळे लाईफ स्किल आहेत आणि ते देवाने लेडीजलाच ही कामं दिलेली आहेत आणि आपणच ती कामं करत असतो आणि आपण नाही केली तर घर हे चालूच शकत नाही. तर कोणतंच काम हे छोटं नसतं, प्रत्येक काम हे त्याला महत्त्व आहे. मग ते तुम्ही नोकरी करणारे स्त्री असाल किंवा घरी राहणारे स्त्री असाल किंवा अजून काही मोठा उद्योग व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया असाल, पण आपल्याला घरामध्ये काही ना काहीतरी छोटं मोठं काम हे करावंच लागतं.
पूर्वी मी जेव्हा जॉब करायचे ना तेव्हा मला ही सगळी कामं करावीच नाही लागायची, कारण मी त्या वेळेमध्ये घरीच नसायचे. मी सकाळी उठून 7, 7:15ला जे बाहेर पडायचे ते रात्री 8, 8:30ला यायचे आणि तोपर्यंत रात्रीची जेवणाची वेळही झालेली असायची. तर कोणतंच काम हे छोटं नाही आहे. मग तुम्ही कोणत्याही पदावर असाल, ते जितकं काम महत्त्वाचं आहे तितकंच काम हे प्रत्येक घरामधलं कामसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपल्या घरी जर ही कामं करायला कोणतीही मेड नसेल तर आपणच कामं करत असतो आणि हा एक प्रकारचा व्यायामच आहे. कारण की जर आपण सतत खाली जर जात नसू तर आपल्या शरीराची हालचाल तरी कशामुळे होणार? तर ही कामं आपण केली ना तरीसुद्धा आपल्या शरीराचा बऱ्यापैकी व्यायाम हा होत असतो.
तर हे ना विमचं नवीन लिक्विड आहे, हे मी ॲमेझॉनवरून मागवलं होतं आणि खरंच खूप छान आहे. हे हातांसाठी ना खूप चांगले आहे, ह्याच्यामुळे तुमचे हात ना ड्राय होत नाहीत, सॉफ्ट राहतात आणि म्हणून मी हे मागवलं होतं. आता ह्याचा वरचा नॉब आहे ना तो आमच्या कामवाल्या ताईंच्या हातातून हे भांडं पडलं आणि हा नॉब तुटला आहे, <laughs> तर त्याच्यामुळे हे असं आहे. तर आता मी सर्व भांडी माझी घासून घेणार आहे, कारण आज आमच्या कामवाल्या ताईंनी सुट्टी घेतलेली आहे. तर असो, आपल्याला पण कामाची सवय असलीच पाहिजे. तर हे मी आता क्लीन करून घेते. तर मला ना पहिले पाण्याने ना सर्व भांडी ना स्वच्छ करून घ्यायला आवडतं. तर माझी आता मी ना आधीच ही सगळी विसळून घेतलेली होती पाण्याने आणि त्यानंतरच मी भांडी घासते, कारण की मग ना आपण जी घासणी असते ना ती आपली खराब होत नाही, नाहीतर आपल्या त्या घासणीला सगळं अन्न चिकटतं आणि आपल्या साबणामध्ये पण ते लागलेलं असतं. तर मला तसं आवडत नाही, त्याच्यामुळे मी आधी सर्व भांडी व्यवस्थित पाण्याने चोळून वगैरे व्यवस्थित करून घेते आणि मग घासते.
तर खूप जणांना ना घरकाम करणं ही छोटी गोष्ट वाटते, म्हणजे त्या स्वतः स्त्रिया स्वतःला कमी लेखतात. तर कोणतंच काम हे छोटं नाही आहे आणि कोणत्याच कामाला आपण कमी लेखायचं नाही. मी बऱ्याच वेळा लोकांच्या तोंडून, स्त्रियांच्या तोंडून हे ऐकलेलं आहे की मी कुठे काय करते, मी तर घरीच असते, किंवा स्त्रिया स्वतःच असं म्हणतात की मी मेडच आहे, मी घरातली नोकराणीची कामं करते, मी नोकराणी आहे. तर जेव्हा आपण आपल्याला जे ठरवतो ना तसंच आपण बनत जातो आणि समोरच्याचा दृष्टिकोनसुद्धा तसाच आपल्याबद्दल बनत जातो. आपणच जर आपल्याला स्वतःच्याच घरातल्या कामांना करण्यासाठी स्वतःलाच जर नोकर म्हणत असू, मेड म्हणत असू, त्यापेक्षा दुर्भाग्य हे काहीच नाहीये. आपल्या घरातलं काम हे जर आपण आनंदाने केलं ना तरच आपल्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा त्यातून आनंद मिळू शकतो. मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगते. मी एका व्हिडिओमध्ये ही गोष्ट ऐकली होती. तर त्या बाई म्हणजे घरकाम खूप सुंदररित्या करतात, म्हणजे त्यांचे जे काही व्हिडिओ असतात ना त्या घरकाम करतात, पूजा करतात आणि मला त्यांचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात.
तर त्या नेहमी एक गोष्ट सांगतात की तुम्ही कोणतंही काम करत असाल घरातलं, स्पेशली त्या घरातल्या कामांबद्दलच ही गोष्ट सांगतात की तुम्ही कोणतंही घरकाम करत असाल, मग तुम्ही जेवण करत असाल, भांडी घासत असाल, कपडे वाळत घालत असाल किंवा कोणतंही काम जे तुम्ही करत असाल घरामध्ये, ते तुम्ही जोरजोरात आदळ आपट करत, लोकांवरती चिडून रागावून जर करत असाल तर त्याचा काहीही उपयोग नाही. कारण करायचं तर ते तुम्हालाच आहे. मग तुम्ही स्वतःला मनस्ताप करून जर ते काम करणार असाल तर त्याचा काहीच घराला सुद्धा चांगला उपयोग होत नाही आणि घरातल्या लोकांना सुद्धा त्यांच्या आरोग्यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि तुमच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो. खूप वेळा स्त्रिया हे करत असतात कारण त्यांना कोणतीच मदत मिळत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही मेड ठेवा आणि त्या मदत जी तुमची मदतनीस आहे तिच्याकडून ती कामं करून घ्या. खूप वेळा बायकांना सवय असते की आपणच ती कामं करायची, कारण की मेड ही काम नीट नाही करणार किंवा ती हे काम नीट नाही करणार, म्हणून तिच्या अर्ध्या गोष्टी त्या स्वतःच करतात आणि त्या चिडचिड करत असतात. मग ह्या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. मग एकतर तुम्ही ते काम स्वतः करा किंवा तुम्हाला मदतनीस ठेवून ती करा, किंवा जर तुम्ही स्वतः जर ते काम तुम्हाला करायचं असेल तर दुसऱ्यांवरती चिडचिड करून काहीच फायदा नाहीये.
तर आज मोठा कुकरसुद्धा मी मस्त स्वच्छ करून घेतला होता आणि बघू शकता तुम्ही एवढी सगळी आज भांडी निघाली होती. तरीही कमीच आहेत, नेहमी यापेक्षा जास्त असतात. तर मी ना अशी का लावली आहेत ह्याचं कारण सांगते, कारण आता ना जवळजवळ 3:30 वाजायला आलेले आहेत आणि 4-5 वाजेपर्यंत नाही सर्व सुकावीत ह्याच्यासाठी मी अशी पसरून लावलेली आहेत. आणि मोठा आता इथे पंखा लावून ठेवणार आहे, म्हणजे चहा करायच्या वेळेपर्यंत ही पूर्ण सगळी वाळलेली असतील आणि मग चहा करायच्या आधी मला ही सगळी लावून टाकता येतील.
तर बघा घरामध्ये किती छोटी छोटी कामं असतात. हा कचऱ्याचा डब्बा मी काल स्वच्छ धुवून ठेवला होता उन्हामध्ये वाळत, पण पाऊस आला तरीसुद्धा ठीक आहे, मी तो नंतर पंख्याखाली वाळवला. आणि आता मी ह्याच्यामध्ये पेपर टाकून घेत आहे, कारण की कधी कधी आपल्या पिशवीमधून एखादी गोष्ट लीक झाली, ओली असेल तर ती, तर तो डब्बा खराब होतो. त्याच्यामुळे हा खाली असा मी न्यूजपेपर टाकून घेते, मग काही गळलं तरी पण मग खराब होत नाही. आणि मग पिशवी त्याच्यावरती घालून घेते. आणि ह्या डब्यामध्ये ना डबल हे आहेत बघा, हा जो खालचा जो ब्राऊन कलरचा डब्बा आहे त्याच्यामध्ये ही छोटी ब्लॅक कलरची बादली आहे, तर त्याच्यामुळे जो मेन डब्बा आहे तो माझा खराब होत नाही. मला जर धुवायचं असेल तर मला फक्त ती ब्लॅक कलरची जी बादली आहे ती स्वच्छ धुवावी लागते, पण मी जेव्हा पण धुते तेव्हा मी अखंड डबा धुवून घेते. तर आता जवळजवळ ना 4 वाजायला आले होते, तर मी विचार केला की न झोपता थोडंसं मला साफसफाईचं काम करायचं होतं, कारण खूप दिवस ते पेंडिंग होतं. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला ना खूप कंटाळा येत असेल, निराशा वाटत असेल, तेव्हा असंच काम हातात घ्या जे खूप दिवस पेंडिंग होतं आणि त्या ठिकाणची साफसफाई वगैरे करायला घ्या. कारण जेव्हा ना त्या जागेची साफसफाई होते ना तेव्हा खरंच तुम्हाला असं वाटतं की तुम्ही काहीतरी मोठं जग जिंकलेलं आहे, युद्ध जिंकलेलं आहे. कारण खूप दिवसांपासून ते काम पेंडिंग होतं आणि आज ती गोष्ट झालेली आहे. कारण तेव्हा ते जेव्हा तुम्ही स्वच्छ जागा बघता ना ती, तेव्हा खरंच खूप पॉझिटिव्ह वाटायला लागतं, एकदम सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. तर खूप वेळा स्त्रियांची तक्रार असते की माझी कामं ही पटपट संपत नाहीत. मग त्याच्यासाठी तुम्हाला वेळेचं नियोजन करणे हे महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावरती तुम्हाला पहिले कोणती कामं उरकायची आहेत, कोणती कामं ही अर्जंट आहेत जी आजच संपवायची आहेत, कोणती कामं ही तुम्ही दुपारनंतर करू शकता, ह्या जर वेळेचं तुम्ही नियोजन केलं तर तुम्ही आरामात तुमची कामं ही पटापट संपवू शकता. आणि मुख्य म्हणजे तर मी तुम्हाला सांगेन, जर तुम्ही फर्स्ट हाफमध्ये म्हणजे जेवणाच्या अगोदर 1 वाजायच्या आधी तुमची सगळी कामं उरकली, म्हणजे बघा कपडे धुवून ते वाळत घालणे, सकाळची जी तुमची काही स्वच्छतेची कामं असतील, लादी पुसणं असेल किंवा अजून काही, ही सगळी जी कामं आहेत ही जर तुम्ही दुपारी 1 वाजायच्या आत उरकली ना तर तुम्हाला खूप सारा वेळ हा मिळू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठावं लागेल, म्हणजे 5-5:30ला तुम्ही उठून टिफिन वगैरे आवरून घ्या. सकाळीच तुम्ही टिफिन आवरताना अर्धा काही जेवणाची तयारी करून घ्या. त्याच्यानंतर तुमची घरातली जी काही थोडीफार साफसफाईचं काम असेल ते तुम्ही करून घ्या, कपडे वाळत घालून घ्या धुवून वगैरे. हे करता करता तुम्हाला 10-11 वाजतील, मग जेवणाची तुम्ही व्यवस्थित तयारी करून घ्या आणि तुम्ही 1 वाजता व्यवस्थित फ्री व्हाल जेवण वगैरे करून, भांडी वगैरे आटपून घ्या आणि 2 ते तुमच्याकडे संध्याकाळी बघा जेवणापर्यंतचा वेळ हा तुमच्याकडे फ्री राहील. जर अशा प्रकारे तुम्ही कामाचं नियोजन केलं ना तर तुमच्याकडे खूप सारा फावला वेळ राहील, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचं काहीतरी करू शकता किंवा दुपारीसुद्धा तुम्ही स्वतःसाठी रेस्ट घेऊ शकता. तुम्हाला ज्या गोष्टी बघायला आवडतात, एखादी मालिका आवडत असेल किंवा बरेच सारे आता यूट्यूबचे चॅनल आहेत ते त्याच्यामधले तुम्ही व्लॉग्स बघू शकता, पॉडकास्ट असतात. तुम्हाला देवाचं वाचन करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही संध्याकाळी वेळ काढू शकता, व्यायाम करू शकता, फिरायला जाऊ शकता.
तर आता मस्त संध्याकाळ झालेली आहे. इथे आल्याचा चहा मी ठेवलेला आहे, दूध गरम होतं आहे आणि आज रात्री जेवण आम्ही बनवणार नाही आहे, फक्त शेवपुरीच खाणार आहोत. कारण मी आणि अहोच आहेत आज घरी, कारण की सासूबाईंचं ऑपरेशन झालेलं आहे, ते हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांना सकाळचा डबा हा गेलेला आहे. तर काय होतं आहे दोघांसाठीच, म्हणून मग आता मी परत काही ठेवलेलं नाही आहे जेवण, कारण हे आहेत ना बटाटे, हे 3 दिवसापूर्वी मी उकडून फ्रीजमध्ये ठेवले होते आणि सासूबाईंनी जाण्यापूर्वीच ज्या शेवपुरीसाठी लागणाऱ्या ज्या चटण्या वगैरे असतात त्या आम्ही त्या फ्रीजमध्ये ठेवून गेल्या होत्या, कारण त्याच्या आधी पण एकदा आम्ही शेवपुरी बनवलेली होती, पण त्याच्यानंतर ती पुन्हा एकदा बनवायची राहून गेली, कारण की असंच जेवण नेहमी केलेलं असतं. तर आज मी तसंच प्लॅनिंग केलेलं होतं की आज काही करून हे संपवायचं, कारण मग हे बटाटे राहतात. हां, तुम्हाला एक सांगते, जर तुम्ही असे बटाटे उकडून ओपन ठेवायचे, याच्यावर झाकण नाही ठेवायचं, असे उकडून साली सकट जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले ना तर जवळजवळ 14 दिवससुद्धा राहतात. पण मी सांगेन तुम्ही एका आठवड्याच्या मध्येच ते वापरण्याचा प्रयत्न करा. तर त्याच्यामुळे मी आता हे चहा वगैरे पिणार आहे. माझं देवाचं थोडंसं वाचन राहिलं आहे ते करून घेणार आहे आणि मग अहो येतील हॉस्पिटलमधून, त्याच्यानंतर आम्ही शेवपुरीच खाऊ. आणि कैवल्यसुद्धा आजी आजोबांकडे गेलेला आहे, त्याच्यामुळे चला.
तर माझ्या मैत्रिणींपैकी बऱ्याच मैत्रिणी ह्या अशा असतील जे उलट उत्तर देणं हे टाळतात, कारण की नाती जपणं हे आपल्याला सर्वांनाच महत्त्वाचं वाटतं आणि ती नाती टिकवण्यासाठी आपण बऱ्याच वेळा वादाचे प्रसंग हे टाळत असतो. आणि त्यामुळे होतं काय की जी व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलते ना, टोमणे मारते, ते आपण सगळं सहन करतो, पण त्या गोष्टी आपल्याला कधीतरी आठवतात आणि त्याचा आपल्याला त्रास होत असतो. आणि ह्या गोष्टींचा परिणाम काय होतो तर आपलं मानसिक स्वास्थ्य हे बिघडत असतं, शारीरिक परिणाम त्याचे होत असतात, कुठेतरी ना ह्याचा निचरा होत नाही आणि त्याच्यामुळे आपण आजारी पडायला लागतो. तर ह्यासाठी ह्याच्यावरती एक उत्तम उपाय आहे, म्हणजे ह्या सर्व गोष्टींना आपण विसरणं किंवा त्या लोकांना मनामधून क्षमा करणं. जोपर्यंत आपण त्यांना क्षमा नाही करत ना तोपर्यंत त्याचा आपल्याला त्रास होत असतो. पण हे सगळं आपण करणार कसं, तर ह्याच्यावरती उत्तम उपाय आहे ते म्हणजे अध्यात्म. तुम्ही जितकं सारं देवाचं वाचाल त्यातून तुम्हाला आत्मिक शांतता मिळेल आणि अध्यात्माची जशी तुम्हाला गोडी लागेल ना, तुमचं मन आपोआप शांत होत जाईल. आणि एकदा का आपलं लक्ष हे ईश्वराच्या ध्यानामध्ये लागायला लागलं ना की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला गौण वाटायला लागतात. तर असो, मी आता इथे शेवपुरी करून घेत आहे, कारण की ऑलरेडी घरामध्ये सगळं साहित्य होतं, सासूबाईंनी हे सगळं करूनच ठेवलेलं होतं. चटण्या वगैरे त्यांनी हॉस्पिटलमध्ये जायच्या आधी वाटून वगैरे ठेवून दिलेल्या होत्या फ्रीजमध्ये, तर त्याच्यामुळे आज आम्ही हा शेवपुरीचाच बेत केलेला होता. तर मैत्रिणींनो, तुमचं घर बाकी कितीही स्वच्छ असेल, तुमचा हॉल, बेडरूम आणि तुमची वॉर्डरोब हे सगळे छान आहेत, पण तुमचं स्वयंपाकघर, तुमचा ओटा आणि तुमचे टॉयलेट बाथरूम, तुमचे म्हणजे जे वॉशरूम आहेत ते जर क्लीन नसेल ना तर घर हे खऱ्या रीतीने स्वच्छ नाही असं म्हटलं जातं. तर त्यामुळे ना ह्या दोन्हीही गोष्टी जास्तीत जास्त स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण स्वयंपाकघर हे स्वच्छ असणे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तिथे आपण रोज हे जेवण बनवत असतो आणि ते आपल्या पोटामध्ये जात असतं. आणि त्यानंतर वॉशरूममध्ये तर स्वच्छता ही असलीच पाहिजे, कारण तिथून घरामध्ये जास्तीत जास्त जीवाणू किटाणू हे येण्याची शक्यता असते.
तर सकाळी मी तुम्हाला भांडी दाखवली होती, तर आता पुन्हा बघा. आणि आम्ही काय जेवण केलं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. तर फक्त मम्मींना जे टिफिन पाठवले होते हॉस्पिटलमध्ये ते परत आलेले आहेत आणि थोडीशी भांडी होती. तर पुन्हा मला असं वाटतं कधी कधी भांड्यांनाच पिल्लं होतात की काय काय माहीत नाही, त्यामुळे पुन्हा पुन्हा ही भांडी अशी वाढतच असतात.
तर आपल्या सर्व स्त्रियांना माहिती आहे, हा असा स्वच्छ केलेला ओटा पाहणं म्हणजे काय आत्मिक समाधान मिळतं नाही का? तर आजचा हा हलका फुलका रुटीनचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद.